नमस्कार सोलापूरकर, मी संकेत महेश थोबडे. बाळीवेस शक्ती पूजा व समाजसेवा मंडळ सोलापूर हे गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून सोलापुरात नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करत आलेला मंडळ आहे. आणि माझ्या वडिलांनी व त्यांच्या अ, खूप साऱ्या सहकाऱ्यांनी मिळून याची ट्रस्टची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली केली व मंडळाची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट साली माझे आजोबा अण्णाराव भीमाशंकर थोबडे व त्यांचे काही सहकारी यांनी मिळून केली व आज आम्ही तो वारसा पुढे नेत चाललेलो आहे. आम्ही फोर्थ जनरेशन आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही की चौथा पिढी ह्यामध्ये काम करतो आणि त्यांचेच पुढचे चौथे पिढी पण आमचे सहकारी आहेत. तर ही खूप प्राचीन पद्धतीने आणि प्राचीन अ, गोष्टी घडत आलेलं मंडळ आहे आणि खूप सारा इतिहास ह्या मंडळाला आहे. आणि उत्तर कसबा, कसबा पेठ हे तुम्हाला माहितीच आहे की इथं किती मोठा इतिहास आहे सोलापूरचा. तर या मंडळातर्फे आम्ही एकोणीसशे दोन हजार एकोण एकोणीसपासून नऊ दिवस नऊ उपक्रम असे अ, वेगवेगळे उपक्रम ह्यामध्ये साजरे करतो व त्यामध्ये लहान मुलं जे आहेत तीन ते पाच वर्षाच्या वयोगटापासून सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंतचे जे वृद्ध आहेत ह्या सर्व लोकांना ह्या नवरात्र उत्सवात सहभाग घेता यावा आणि ह्या उत्सवाचा उत्सवाच्या निमित्ताने आपला जो कल्चर आहे, आपले जे संस्कार आहेत, आपला धर्म आहे, हा धर्म आपण आपल्या पुढच्या पिढीला वारसा म्हणून देता यावं ह्यासाठी आम्ही ह्या या मंडळात कार्यरत आहोत. आणि या मंडळात आम्ही अ, आमचा एक हजार लोक एक हजार आमच्या अ, देवी भक्तांचा ताफा आहे लेझिमसाठी. जी जी देवीची आपली लेझिम मिरवणूक असते ही पारंपरिक वाद्याने आणि मागच्या गणपतीला जे आपल्या अम, कलेक्टर साहेबांनी आणि कमिशनर साहेबांनी आपल्याला उपदेश दिला आहे की कसल्याही प्रकारचं डी जे किंवा डी जे रिलेटेड वाद्य आपण वा वाजवायचं नाही आहे, तर आमचं पूर्ण पारंपरिक वाद्याचा वापर करून आम्ही मिरवणूक साजरी करतो. तर अ, मला बाकीच्या मंडळांना पण हेच सांगायचं आहे की तुम्ही पारंपरिक वाद्याचा वापर करा, कारण त्याच्या त्या पारंपरिक वाद्याचीच खरी मजा आहे लेझिम खेळताना. आणि दुसरं म्हणजे या अ, उपक्रमामध्ये लहान मुलांचं आपण लिंबू चमचा स्पर्धा असेल किंवा चित्रकला स्पर्धा असेल, कारण ह्या मुलांना कमी वयापासून आजच्या मोबाईल आणि टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये मुलं हे मोबाईल, टी व्ही, गेम्स हे घरापुरते राहिलेले आहेत, तर त्या मुलांना आपण बाहेर आणणं आणि बाहेरच्या ह्या सगळ्या आपल्या कल्चरल गोष्टी असतील किंवा लोकांमध्ये सोशल होणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कमी वयापासून समजलं पाहिजे. ह्यासाठी हा नवरात्रामध्ये तेच सांगितलं ना, आमचा आता सगळ्यात पहिला घटस्थापनेला आहे ती मिरवणूक आणि देवीची स्थापना, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं सुंदरकांड जे मा, मा मारुती आणि श्रीरामांचं जे आपण सुंदरकांड कार्यक्रम करतो ते तीन तासाचा उपक्रम संध्याकाळी ठेवला आहे.
नेमकी कोणकोणते उपक्रम आहेत?
त्यानंतर आपला देखावा असतो, गेल्या पस्तीस वर्षापासून आपण हलता देखावा करतो सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात. तर त्याचा ह्या वर्षी, मागच्या वर्षी वामन अवतार हा देखावा होता, ह्या वर्षी नरसिंह अवतार म्हणून देखावा आपण अ, लोकांसाठी किंवा आपल्या अ, सर्व सोलापूरकरांसाठी आपण तिथे आणतोय. आणि त्याचं उद्घाटन जे आहे ते चोवीस तारखेला म्हणजे अ, तिसऱ्या दिवशी अ, माननीय आ- आमचा मानस आहे की माननीय कमिशनर साहेब साहेबांना आपण बोलून त्यांच्या हस्ते क करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपले अ, काही कार्यक्रम आहेत जे महिलांच्या स्त्रीरोग तज्ज्ञांचं एक आपण मोफत शिबिर ठेवलेलं आहे, ज्यात महिलांच्या आरोग्याबद्दलची तपासणी केली जाईल व त्यांना पुढचे मार्गदर्शन दिले जातील. आणि त्यानंतर परत बघितलं तर तुम्ही अ, रक्तदान शिबिर आहे. अश्विनी ग्रामीण रुग्णालय या यांच्या सहकार्याने आपण गेले तीन वर्ष झालो रक्तदान शिबिर करतो आणि त्यामध्ये मागच्या वर्षीपर्यंत आम्ही दोनशेपर्यंतचा लोकांचा सहभाग त्यात होता रक्तदान करण्याचा. या वर्षी आम्ही त्याच्यापेक्षा जास्त व्हावी अशी अपेक्षा करतोय आणि लोकांना पण अ, हे करतोय की तुम्ही या आणि र- रक्तदान हे खूप मोठं अ, श्रेष्ठ दान आहे, तर तुम्ही रक्तदान करायला या आमच्याकडे. आणि संतोष खुब्बा, डॉक्टर संतोष खुब्बा जे आपले सोलापूरचे हेमॅटॉलॉजिस्ट आहेत, म्हणजे रक्तविकार तज्ज्ञ म्हणतो आपण, जिल्ह्यात काहीसेच डॉक्टर आहेत ह्या स्पेशलायझेशनचे, तर त्यांचं पण आपण एक अ, आरोग्य शिबिर ठेवलं आहे, जेणेकरून रक्ता रिलेटेड काही इश्यूज कुणाला असतील जे वरून कळत नाही. रक्त हे शरीराच्या धमन्यामध्ये पळत असतं पण वरून नाही कळत.
होम मिनिस्टर आणि गर्लसाठी काय सांगा?
होम मिनिस्टरमध्ये आपण अ, महिलांचे दोनशे ते अडीचशे महिलांचा सहभाग आणि कारण हा नवरात्र उत्सव म्हणजे महिलांचा सन्मानाचा उत्सव, देवीचा उत्सव, तर त्यामध्ये आम्ही महिलांना सहभागी करून घेतो व त्यामध्ये आपण पहिलं पारितोषिक पैठणीचं बक्षीस देतो आणि दुसरं चांदीची भेटवस्तू. पण ह्या वर्षी आमच्या अध्यक्ष शुभम उळागड्डे यांच्या अ, म्हणण्यानुसार आपण प्रत्येक सहभागी महिलांना एक बक्षीस देणार आहे. आणि तसंच एक जोडप्यांचं पण आपण उपक्रम केला, त्यामध्ये जोडप्यांचे पण काही खेळ घेतोय. तर अशा परीने नऊ दिवस नऊ उपक्रम करण्यात येणार आहेत आणि अ, ह्यात सर्व सोलापूरकरांनी सहभाग घ्यावा एवढीच विनंती. Yes.
नाही, माहिती.
मी मल्लीनाथ रामप्पा मसरे, रूपभवानी देवस्थानचे ट्रस्टी व व्यवहारदार पुजारी. यावर्षी सोलापूरची कुलस्वामिनी रूपभवानी नवरात्र महोत्सव बावीस दिनांक बावीस तारखेपासून सुरुवात होत आहे. या कालावधीमध्ये नवरात्र महोत्सवाच्या पूर्ण कालावधीमध्ये पोलीस प्रशासन व कॉर्पोरेशनचे आयुक्त व त्यांच्या सगळे प्रशासक आपल्या देवस्थानमध्ये पूर्ण चोख व्यवस्था ठेवलेली आहे आणि स्वच्छतेचं पूर्ण स्वच्छता वगैरे सगळे पूर्ण कॉर्पोरेशनने सगळे केलेले आहे आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा चोख व्यवस्था ठेवलेली आहे. भाविकांना माझी नम्र विनंती आहे की मी भाविकांनी गळ्यातले आपले दागिने सांभाळावं आणि लहान मुलांना इकडे तिकडे सोडू नये, जेणेकरून ते मुलं इकडे तिकडे हरवू नये असे मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो. आणि भाविकांना माझं नम्र विनंती आहे, देवीच्या दर्शनाला येऊन सगळ्यांनी पावन होऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
यंदाच्या शारदोत्सवामध्ये नेमके कोणकोणते धार्मिक उपक्रम असणार आहेत?
यंदाच्या शारदीय महोत्सवामध्ये सकाळी महापूजा महापूजा सकाळी नऊ वाजता महापूजा संपन्न होते. त्याच्यानंतर घट घटाचा कार्यक्रम अकरा वाजता करणार आहे, घटस्थापना. त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा व संध्याकाळी छबिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि या पद्धतीने रोज सकाळी महापूजा आणि संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे.